युक्रेननं रशियाच्या कुर्स्क आणि Zaporizhzhia इथल्या अणुऊर्जा प्रकल्पांवर भयंकर ड्रोन हल्ले चढवलेत. या हल्ल्यानंतर कुर्स्क अणुप्रकल्पातील एका रिॲक्टरची कार्यक्षमता कमी झाली आहे. त्याबरोबरच आसपासच्या शहरात रेडिएशनचा धोका निर्माण झालाय. रशियाच्या संरक्षण मंत्रालयानंही या हल्ल्यांची पुष्टी केली आहे. या हल्ल्यानंतर रशियाकडून प्रतिहल्ला चढवला जाण्याची शक्यता आहे.
रशिया हे न्यूक्लिअर स्टेट आहे आणि त्यांच्याकडे अण्वस्त्र जरी असली तरी मागच्या तीन वर्षांमध्ये युक्रेन विरुद्ध त्यांनी अण्वस्त्र त्या ठिकाणी वापरली नाही. ड्रोनच्या माध्यमातून, त्याचबरोबर त्यांच्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिसाईलच्या माध्यमातून येणाऱ्या काही काळामध्ये रशिया सुद्धा युक्रेनमध्ये घुसून जबरदस्त हल्ला त्या ठिकाणी करेल.
युक्रेनच्या या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून रशियानंही आपल्या अणुपाणबुड्या सक्रिय केल्या आहेत आणि युक्रेनवर मोठ्या हल्ल्याचा इशारा दिलाय. या निमित्तानं युद्ध एका नवीन आणि अधिक धोकादायक टप्प्यात पोहोचलंय. त्यामुळे अण्वस्त्रांचा वापर होण्याची शक्यताही वाढली आहे. एकोणीसशे एकोणपन्नास जिनेवा करारानुसार जागतिक युद्ध नियमांनुसार कोणत्याही देशानं अणुकेंद्रावर केलेले हल्ले म्हणजे युद्ध गुन्हा ठरवला जातो. मात्र युक्रेनच्या युद्धखोरीवर अमेरिका आणि युरोप पूर्णतः गप्प असल्याचं पाहायला मिळतंय.
तर वेळोवेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी हाही दावा केला होता की रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन हेच माझ्याकडे विनंती करतायत की युक्रेन सोबतचं युद्ध आम्हाला थांबवायचंय. पण डोनाल्ड ट्रम्प यांचे दावे हे पूर्णतः फोल आहेत, कारण मागच्या काही काळामध्ये रशियानं युक्रेन विरुद्धची आपली आक्रमक भूमिका सोडली नाही आणि आता युक्रेननं ज्यावेळेस रशियामध्ये न्यूक्लिअर पॉवर प्लांटवर हल्ला केलेला आहे त्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये रशिया सुद्धा युक्रेनवर जबरदस्त आक्रमक कारवाई करेल हे निश्चित आहे.
संयुक्त राष्ट्रांची अण्वस्त्र देखरेख संस्था I A E A म्हणजेच इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीनं देखील या हल्ल्यांवर चिंता व्यक्त केली आहे आणि सर्व अणुसुविधांची सुरक्षा वाढवण्याचं आवाहन केलंय. ही परिस्थिती जागतिक सुरक्षेसाठी एक मोठा धोका निर्माण झाली आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.